श्री केशरी नंदन हनुमान मंदिर कोंढी येथे दिनांक 22 मार्चपासून सुरू असलेल्या हरिभक्त परायण योगेश चकोले महाराज बोरी आंभोरा यांच्या मधुर वाणीद्वारे ऐकविल्या जाणाऱ्या कथेने कोंढी जवाहरनगर परिसरातील वातावरण भक्तिमय झालेलं आहे. श्री हरिभक्त परायण योगेश्वर चकोले महाराज यांच्या हस्ते दर दिवशी सकाळी 8:30 ते 10:30 वाजतापर्यंत शिवमहापुराण कथा संपूर्ण ग्रामवासी कोंढी तसेच परिसरात ऐकविली जात आहे. दरम्यान सद्गुरू महिला मंडळ सावरी यांच्यातर्फे केसरी नंदन हनुमान मंदिर कोंढी येथे सुंदरकांडचे आयोजन करण्यात आले होते. याकरिता समस्त भागवत पंच कमिटी कोंढी तथा समस्त ग्रामवासी कोंढी यांनी त्यांचे आभार मानले आहे. सायंकाळी 6 ते 8च्या दरम्यान भारूडला सुरुवात होऊन यात छोटे मुले तसेच कोंढी गावातील महिला मंडळी मोठ्या संख्येने सहभागी घेतात. यामध्ये महिलांचे फुगडीचे सारखे अनेक व्यायामाचे प्रकार भारूडमध्ये घेण्यात येते. दिनांक 24 मार्च रोजी शिव महापुराण कथेत शिवपार्वती लग्न सोहळा संपन्न करण्यात आले. तसेच दिनांक 25 मार्च रोज मंगळवारला गणेश जन्म उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी समस्त ग्रामवासी तथा लोहारा, पेवठा, सावरी, साहुली, जवाहरनगर परिसरातील शिवभक्त कथाश्रवण करण्याकरिता मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक 22 ते 29 मार्च 2025 या कालावधीत कोंढी येथे सुरू असलेल्या शिव महापुराण कथा श्रवण करण्याकरिता समस्त परिसरातील शिवभक्तांना आमंत्रित करण्यात आलेले आहे.